सर्वांना नमस्कार. तुमचं सर्वांचं smart preschool education या चॅनलवर खूप खूप स्वागत. आणि मैत्रिणींनो, मी तुम्हाला आता दररोज एक काही ना काही anganwadi संपाच्या काळातही दिलासादायक बातमी देत आहे. तर आज पण तशीच एक दिलासादायक आपल्याला anganwadi कर्मचाऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल एवढीच आशा करते. आणि बघूया आपण बातमी कशी आहे पुढे ते, जास्त वेळ न घालवता बघूया. मैत्रिणींनो, काल मी टाकलेला व्हिडिओ तुम्ही बघितलेलाच असेल. त्यामध्ये मी टाकलेलं होतं त्या व्हिडिओमध्ये की आशाची जी संघटना आहे त्या संघटनेने पण आपल्या anganwadi कर्मचाऱ्यांच्या संपाला पाठिंबा दिलेला आहे. तर तशीच एक चांगली गुड न्यूज आहे आपल्यासाठी आज पण की महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन जिल्हा पुणे म्हणजे संपूर्ण ग्रामसेवक सरांची जी संघटना आहे त्यांनी पण आपल्या anganwadi कर्मचाऱ्यांच्या संपाला पाठिंबा दिलेला आहे. त्या बाबतीतच हे पत्र आहे. तर सविस्तर जाणून घेऊया. पण मैत्रिणींनो, त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बघूया आपण पुढे काय आहे पत्रामध्ये माहिती. मैत्रिणींनो, तुम्हाला वाचण्यास सुलभ व्हावं यासाठी मी स्क्रीनशॉट काढून तुम्हाला नीट वाचता यावं यासाठी टाकलेलं आहे. तर वाचूया आपण. anganwadi सेविकांच्या संपाला पाठिंबा असलेबाबत पत्र आहे. संदर्भ आहे जिल्हा परिषद पुणेचे परिपत्रक. एवढं सारं वाचू नये आपण, जे मेन आहे ते वाचूया. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये आपणास कळविण्यात येते की anganwadi सेविकांच्या रास्त व न्यायिक मागण्यांसाठी संप पुकारलेला असून सदर संपाच्या कालावधीत anganwadi सेविकांकडे असलेली काही जबाबदारी ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी यांच्यावर सोपवलेली आहे. त्यामध्ये असं कोणती जबाबदारी सोपवलेली आहे ते वाचूया. anganwadi केंद्राच्या चाव्या anganwadi सेविका यांच्याकडून पंचनामा करून anganwadi पर्यवेक्षिका यांच्या ताब्यात देणे. प्राथमिक शाळा आवाराच्या बाहेरील anganwadi केंद्रातील आहार वाटप ग्रामपंचायत प्रतिनिधींमार्फत वाटप करणे. आहार शिजून व वाटप करणाऱ्या व्यक्तींना संबंधित ग्रामपंचायतमधील राखीव दहा टक्के महिला व बालकल्याण निधींमधून प्रति लाभार्थी पासष्ट पैसेप्रमाणे मेहनताना वाटप करण्याबाबत. तर बघूया, आपल्याला पासष्ट पैशात आपण एवढं चांगला आहार शिजून देतो, आता कोणती संघटना पासष्ट पैशात शिजून देते बघूया आपण. anganwadi केंद्रातील आहार शिजवणे व आहाराचे वाटप हे ग्रामपंचायतमधील शिपाई, डाटा एंट्री ऑपरेटर किंवा इतर प्रतिनिधी यांचे समक्ष व निगराणीखाली करण्यात यावे व याची जबाबदारी ग्रामपंचायतीची राहील असे परिपत्रक मुद्दा क्रमांक सातमध्ये होते रुबल अग्रवाल मॅडमनी पाठवलेल्या पत्रात.
परंतु आता पुढे बघूया काय आहे. वरील प्रमाणेच्या जबाबदाऱ्या ह्या ग्रामपंचायतीवर सोपवण्यात आलेल्या असून सदरबाबत मानवतेच्या दृष्टिकोनातून सदरची जबाबदारी ग्रामसेवक संवर्गाने आनंदाने स्वीकारली सुद्धा असती, परंतु ग्रामस्तरावर गा तळागाळापर्यंत कोणत्याही परिस्थितीत काम करणाऱ्या anganwadi सेविका यांच्या रास्त व न्यायिक मागण्यांचा विचार करून त्यावर तोडगा काढण्याऐवजी पर्यायी व्यवस्था निर्माण करणे हे मानवतेच्या दृष्टिकोनातून anganwadi सेविकांवर अन्यायकारक होईल. अतिरिक्त जबाबदारी किंवा वरिष्ठांच्या आदेशांचा अवमान म्हणून नाही, तर एखादे कर्मचारी न्यायिक व रास्त मागण्यांसाठी संप करीत असताना त्यांच्या मागण्यांचा विचार करून त्यावर तोडगा काढण्याऐवजी त्याबाबत दुसरी व्यवस्था निर्माण करणे हे कर्मचाऱ्यांची न्यायिक मागण्यांवर अन्याय केल्यासारखे होईल. आता पुढे बघा, महत्त्वाची टीप आहे. त्यामुळे वरील नमूद एक ते चार पैकी अनुक्रमांक तीन व्यतिरिक्त इतर बाबतीत कामे पुणे जिल्हा ग्रामसेवक युनियन सन्मानपूर्वक नाकारत असून अनुक्रमांक तीन मधील आहार शिजवणे व वाटप करण्याचा मेहनताना ग्रामपंचायत निधीमधून अदा करणे हे आपल्या आदेशानुसार मान्य आहे, परंतु anganwadi सेविकांच्या संपाचे महत्त्व कमी होणाऱ्या पर्यायी व्यवस्थेतील इतर कोणतेही काम न्यायबुद्धीने सन्मानपूर्वक नाकारत असून आपणही शासनाचा एक दुवा व कर्मचाऱ्यांचे पालकत्व अधिकारी या नात्याने anganwadi सेविकांच्या संपाच्या मागण्या मान्य होण्यासाठी आवश्यक ते सहकार्य करावे ही विनंती. आणि अध्यक्ष आणि सरचिटणीस साहेबांच्या सह्याखाली महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन. बघा मैत्रिणींनो, शासन आणि प्रशासन स्तरावरून संप फोडण्याचा अनेक प्रकारे प्रयत्न होत असताना ही आपल्यासाठी ग्रामसेवक युनियनतर्फे एक चांगली गुड न्यूज आहे आणि आपला संप लवकरच यशस्वी होईल. ग्रामसेवक युनियन यांनी पाठिंबा दिल्याबद्दल सर्व anganwadi कर्मचाऱ्यांतर्फे त्यांना आभार मानूया, धन्यवाद देऊया. आणि आशांची जी युनियन आहे त्यांचं पण हे पत्र आहे, त्यांना पण आपण काल आभार मानले आहे. शासन बघा कसा संप फोडण्याचा प्रयत्न करत आहे आणि आपल्याला चिरीमिरी वाटण्याचा प्रयत्न करत आहे, तर याचा नक्कीच धिक्कार करणार आहोत आपण. यामध्ये हे पत दुसरा बघा न्यूज, त्यामध्ये आहे की महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने अँड्रॉइड मोबाईल देणार आहे. तर आपल्याला खायलाच अन्न नसलं तर ते अँड्रॉइड मोबाईलचं काही लोणचं टाकायचं आहे का आपल्याला, तेच सांगा आता तू. काय तर म्हणे नऊ वर्षाची भेट दिली, काय तेरा हजार अकरा मिनी अंगणवाड्या नियमित करून आणि अँड्रॉइड मोबाईल आपल्याला देऊन. काय जी बातमी आहे शासनाची, यामुळे मैत्रिणींना आपल्या दैनंदिन जीवनातले प्रश्न नक्कीच सुटणारे नाही आहे. तर आपल्याला दैनंदिन जीवन चांगलं सुरळीतपणे जगण्यासाठी वेतनच पाहिजे आणि निर्वाह भत्ता, ग्रॅज्युइटी आणि आजारी रजा ही मागणी मान्य झाल्याशिवाय आपण संप मागे नक्कीच घेऊ नये आणि आणखी जोरदार तीव्र निदर्शने रोजच्या रोज करूया. संपाचा वेग वाढवूया, एकजुटीने लढूया. मैत्रिणींनो, काही चॅनलवरून आपल्या संपाबाबत अपप्रसार केला जातोय की काही अंगणवाड्या उघड्या आहे, त्यांना आहार देतो, तर हा सर्व संप फोडण्याचा प्रयत्न आहे, त्यावर विश्वास ठेवू नका. सर्व शंभर टक्के अंगणवाड्या बंद आहेत आणि बंदच राहूया. संपात सहभागी राहूया, एकजुटीने राहूया, लढूया आणि जिंकूया. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.